शेळगी परिसरात महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं.
शिवयोग बसव जन्मोत्सव मंडळ योगायोगनगर शेळगी येथील महात्मा बसवेश्वरांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना मंगलमय वातावरणात करण्यात आली. यावेळी मूर्तीचं पूजन स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी सागर माळगे, योगेश सलगर, गंगाधर स्वामी, ओंकार मनगुळे, राकेश सलगर, सूरज कोळी व परिसरातील तरुण मोठ्या संख्येनं सहभागी होते. शिवबसव प्रतिष्ठान वडाच्या झाडाजवळ बनशंकरी नगर शेळगीच्या वतीनं मोठ्या मोठ्या थाटामाटात महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. प्रारंभी बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीचं पूजन स्थायी समितीचे माजी सभापती व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात येऊन मिरवणुकीस सुरुवात झाली. या प्रसंगी मंडळाचे संस्थापक विशाल जेवरे, शुभम शिंदे, सुनील शेटे, भीरू पुजारी, गजेंद्र वाकळे, सौरभ पाटील, समर्थ चौघी, मल्लू सुरवसे, अभि बाळशेट्टी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.